हुरहुर का दहीहंडी बनवतात त्याच्यावर सांगते मी तुम्हाला आता. बघा, ग इनी वयाची असते हो गवळण. तर ती गवळणीला कृष्ण जातोय, लहान असतोय तर जातो आणि म्हणतो, आणि गवळण म्हणती, गवळणी विचारतो किती मुलं आहेत, मग ते नीट सांगायचं ना की बाबा मला आहेत दोन तीन आहेत, माझे दोघं तिघं आहेत, पण लग्न झालेले आहेत, येऊ झाले म्हणून सांगायचं. लहान बाळाला काय खोटं बोललं तरी काय. म्हणून तिनं काय म्हणला त्याला म्हणते, मग आता गाण्यातून सांगते तुम्हाला. कृष्ण बोले गवळणीला, कृष्ण बोले गवळणीला, किती ग मुलं आहेत तुला, किती ग मुलं आहेत तुला. गवळण बोलती गवळ्याला, गवळण बोलती गवळ्याला, क आताशी गवळण बोलती कृष्णाला, गवळण बोलती कृष्णाला, आताची हाय मी गर्भधार वाजवी मुरली. कृष्ण मान हलवतोय. आताशी हाय मी गर्भधार वाजवी मुरली. कृष्ण म्हणतोय बरं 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 बरं, आताची आहेस तू गर्भधार, ठीक आहे म्हणला, आता बघ म्हणला तुझी मजा आता कसा करतो ती. दोन पार आमला मंदी, दोन पार रात्र मंदी, कृष्ण राधीच्या पलंगावरती, कृष्ण राधीच्या पलंगावरती, धरून गवळ्याची दाढी, धरून गवळणीची वेणी, न कानी मारी गाठी मारून गेला, न कान मारी गाठी मारून गेला. फटफट उजडल दारी, फटफट उजडल दारी, गवळण बोलती गवळ्याला, गवळण बोलती गवळ्याला, कधी नाही दिसू दे लाज का का तू मावडिली वेणी, लाज काय का तू मावडिली वेणी. गवळण बोल गवळी बोलत गवळणीला, गवळी बोलत गवळणीला, लाज का का तुला वडिली दाढी, लाज काय का तुला वडिली दाढी. गवळण बोलती गवळ्याला, गवळण बोलती गवळ्याला, गवळण गवळी बोलत गवळणीला, अनग खरग कापुईनी, जाया येईना एकल्याला गेले व दोघ, जाया येईना एकल्याला गेले व दोघ.
आणि गवळ्यानं बोलती गवळ्याला, गवळण बोलती गवळ्याला, कंदी नाही दिसू दिला माता, कंदी नाही दिसू दिला माता, फजिती आली आता जनाव मंदी, फजिती आली आता जनाव मंदी. हंडी बनवते. मग तिचे ते नाक पुशीत पुशीत जातो कृष्ण आणि तिच्या सहज हात लावला. वासु वसुदेव जरा बाहेर घेऊन जातात तिला कोर्टात, ती जास्ती मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते तरी. तर हुरहुर म्हणून ती पोरं नाचतात, म्हणून करतात दहीहंडी साजरी करतात. हुरे करून पोरं नाचतात का नाही, उड्या मारून आणा काल आपण सगळेजण करून खाऊ म्हणतात. म्हणून करता ह्याला म्हणतात दहीहंडी. लाईक करा, शेअर करा, घंटीला बेल द्यायला विसरू नका.